धर्म, राष्ट्र आणि न्याय यांच्या रक्षणासाठी प्रत्येकाने स्वतःला झोकून देणं हेच खरं गुरुपूजन ठरेल. प्राचीन काळापासून प्रत्येक वेळी धर्माच्या बाजूने उभे असणाऱ्यांपेक्षा अधर्मी आणि अन्याय करणाऱ्यांची संख्या, शस्त्रबळ अधिक होतं, पण अंतिम विजय हा धर्माचाच झाला. कारण भगवंत आणि गुरुतत्वाचा आशीर्वाद धर्माच्या रक्षणासाठी कार्यरत असणाऱ्यांबरोबरच असतो. आजही गुरुतत्व सनातन धर्माच्या रक्षणासाठी आणि भारताच्या उत्कर्षासाठी कार्यरत आहे. त्यामुळे प्रत्येकाने राष्ट्र आणि धर्माच्या कार्यासाठी झोकून देणं आवश्यक आहे, असं आवाहन सनातन संस्थेच्या सौ भक्ती गैलाड यांनी ठाण्यातील सी के पी सभागृहात बोलताना केलं. सनातन संस्थेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या निमित्ताने राष्ट्र आणि धर्म यांच्या रक्षणासाठी साधना आणि युद्धकाळातील कर्तव्य याविषयावर मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. यावेळेस मोठ्या संख्येने सनातनचे साधक उपस्थित होते.
गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, तसेच गुरुकार्याचा संकल्प करण्याचा दिवस. आज ह्या गुरु परंपरेमुळे राष्ट्ररक्षणाचे आणि धर्मजागृतीचे कार्य आतापर्यंत होत आले आहे. भारताची ही महान देणगी आहे जगाला की गुरु शिष्य परंपरेमुळे किती महान कार्य घडू शकते. त्यासाठीच आपण सुद्धा राष्ट्र, न्याय आणि धर्म याच्यासाठी झोकून देऊन कार्य करायला पाहिजे. आतापर्यंत आपण पाहत आलो आहोत की अधर्माची संख्याबळ आणि शस्त्रबळ हे कितीतरी अधिक प्रमाणात होते. धर्माची संख्याबळ आणि शस्त्रबळ हे कितीतरी कमी होतं, पण तरीही अंतिम विजय हा धर्माचाच झालेला आहे. कारण भगवंत आणि गुरुतत्वाचा आशीर्वाद हा कायम धर्माच्याच बाजूने असतो. म्हणूनच आपण सगळ्यांनी धर्मप्रसार आणि धर्मप्रचाराची सेवा करणं हे आवश्यक आहे.